सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण अशी स्ट्रॅटेजी पाहणार आहोत का तिथे जवळजवळ 100% प्रॉफिट आहे. 10 ट्रेडपैकी 9 ट्रेड हे तुमचे 100% प्रॉफिटमध्ये जाणार. तर कुठली स्ट्रॅटेजी आहे बघूया आपण. तर मित्रांनो, जे कोणी ऑप्शन ट्रेडर आहेत ही स्ट्रॅटेजी ऑप्शन ट्रेडरसाठी 100% सक्सेसफुल आहे. तर आज बघूया आपण अशी स्ट्रॅटेजी का तुम्हाला त्याच्यामध्ये 100% प्रॉफिट मिळणार आहे. तर चला आपण चार्टवर जाऊया. चार्टवरती मी तुम्हाला दाखवून देतो कुठली स्ट्रॅटेजी येते. मित्रांनो, सकाळी मार्केट ओपन होतं 9 वाजता. तर 9 वाजता मार्केट ओपन झाल्यानंतर 9:15 वाजेपर्यंत प्री ओपन सेशन चालतं. तर 9 वाजून 15 मिनिटांनी पहिली कॅन्डल चालू होते. तर आपण आता पहिल्या कॅन्डलवरती जाऊया. सकाळी 5 मिनिटाची टाइम फ्रेम घ्यायची. ही 5 मिनिटाची टाइम फ्रेम. या 5 मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये सकाळी 9 वाजून 15 मिनिटाची पहिली कॅन्डल बघायची. तर 9 वाजून 15 मिनिटाची पहिली कॅन्डल कुठे आहे हे पहा. ही आहे इथं, इथं मार्केट चालू झाला. ही 9 वाजून 15 मिनिटाची पहिली कॅन्डल, ग्रीन कॅन्डल. ही सगळ्यात मोठी ग्रीन कॅन्डल 9 वाजून 15 मिनिटाची आणि ही दुसरी कॅन्डल आहे 9 वाजून 20 मिनिटाची. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या वेळेस 9 वाजून 15 मिनिटाची कॅन्डल तयार होईल पूर्ण 5 मिनिटाची, त्याच्यानंतर जी कॅन्डल बनेल, मग ती रेड कॅन्डल असू किंवा ग्रीन कॅन्डल असू, त्याच्यानंतर जी कॅन्डल बनेल आणि ती कॅन्डल पहिल्या कॅन्डलला ज्या वेळेस क्रॉस करेन, ब्रेकआउट करेन, त्यावेळेस त्या साईडला एंट्री घ्यायची. म्हणजे जर वरच्या साईडला म्हणजे कॉल साईडला जर ब्रेक केलं तर कॉल साईडला बसायचं आणि पुट साईडला जर ब्रेक केलं तर पुट साईडला बसायचं. तर बघा, ही पहिली कॅन्डल आहे, एकमेकांनी क्रॉस केलेलं नाहीये. तर याच्यानंतर जी तिसरी कॅन्डल पडली, ह्या कॅन्डलनी ह्या पहिल्या कॅन्डलला आणि दुसऱ्या कॅन्डलला ब्रेकडाऊन दिलेलं आहे. मग ब्रेकडाऊन दिलं, इथं तुमची एंट्री बनते. इथं जर एंट्री बनले पुट साईडला तर तुम्हाला इथून कमीत कमी 450 ते हे बघा 350 म्हणजे जवळ 150 पॉईंट, 150 ते 200 पॉईंटचा हा मूव्ह भेटतोय. त्याच्यामध्ये तुम्हाला जर पुट साईडला बसले 50 पॉईंट भेटले, प्रॉफिट करून बाहेर जायचं. हे झालं आजचं, आज चालू सेशन. म्हणजे आज कुठं, आज मंगळवार, मंगळवार म्हणजे आज 30 तारीख. तर 30 तारखेला आज ही पोझिशननी इथं तुमची एंट्री पडते. तर हे पाठीमागं किती सक्सेस होते आज आपण हे चेक करणार आहे. हे झालं पहिलं. इथं आज इथं तुम्हाला एंट्री परफेक्ट बनते, इथं तुमचा प्रॉफिट बुक होतो, बरोबर. आता पाठीमागं आपण टेस्ट करूया, एकदा चेक करूया पाठीमागं. तर चला पाठीमागं बघूया आपण आता. पाठीमागं हे पहा, इथं 29 तारखेला, 29 तारखेला ही पहिली कॅन्डल, ही 9 वाजून 15 मिनिटाची पहिली कॅन्डल, ही 9 वाजून पहिल्या 15 मिनिटाची पहिली कॅन्डलला क्रॉस ओव्हर केलेलं आहे, ब्रेकडाऊन दिलेलं आहे. दुसरं 9 वाजून 20 मिनिटांनी इथेच तुमची एंट्री पडते. इथे एंट्री पडते, तुमचा स्टॉप लॉस हा पडतोय, स्टॉप लॉस थोडा आहे. हा पहिल्या कॅन्डलचा जो हाय किंवा लो आहे तो स्टॉप लॉस राहतो आणि तुमची एंट्री इथे पडते. इथे एंट्री जर तुमची पडली तर 250 ते 647 म्हणजे जवळजवळ तुम्हाला इथं सुद्धा 400 पॉईंट भेटतात. हा 400 पॉईंट इथं तुमचा प्रॉफिट झाले, 2 प्रॉफिट लागोपाठ 2 दिवस. आता परत अजून पाठीमागचा दिवस बघू आपण. तर पाठीमागचा दिवस कुठं हा 29 तारीख झाली. आता 29 तारखेनंतर आपल्याला 29 तारीख झाली इथं, आता 29 मध्ये सुट्टी होती नाही का, आता 25 तारीख. हे पहा 25 तारखेची ही पहिली कॅन्डल बेरिश कॅन्डल आहे, पहिली रेड कॅन्डल पहिली पडलेली 25 तारखेला. त्याच्यानंतर दुसरी कॅन्डल पडलेली इथं ब्रेकडाऊन दिलेला आहे रेड कॅन्डलनी, इथं एंट्री घ्यायची. दुसऱ्या कॅन्डलनी ब्रेकआउट किंवा ब्रेकआउट डाऊन दिलं तर तुमची एंट्री पडते. आता इथं ब्रेकडाऊनला तुमची एंट्री पडते आणि हा स्टॉप लॉस पडतोय. हे बघा, जरी तुमची तिसरी कॅन्डल ग्रीन झाली असली तर तुमचा स्टॉप लॉस हिट नाही झालेला, पण तुम्हाला जो इथून रिवॉर्ड भेटलेला आहे तो रिवॉर्ड 45,000 वरून मार्केट गेलेलं आहे 44,500 600च्या घरात, म्हणजे तुम्हाला जवळ 500 ते 600 पॉईंट भेटले असते. 500 ते 600 पॉईंटचा रिवॉर्ड भेटला असता. जास्त एंट्री घ्यायची गरजच नाही, जास्त सेलिंग बाईंग ऑप्शन ज्याच्यामध्ये जायची गरजच नाही आहे. फक्त एक किंवा दोन बस, तुमची एक पहिलीच इथे सक्सेस झाली, तुम्हाला दुसरी एंट्री घ्यायची गरजच नाहीये. ही झाली सक्सेस. आपण लागोपाठ 3 दिवस बघितले, 3 दिवस सक्सेस. आता परत अजून एक दिवस बघू, तर अजून पाठीमागे जाऊया आपण. तर अजून पाठीमागे किती तारीख होती आपली? 24 तारीख. 24 तारखेला आहे बघा इथं 24 तारखेला ही पहिली कॅन्डल कुठली कॅन्डल आहे सांगाय, कुठली कॅन्डल आहे? रिव्हर्सल हॅमर, तो पण ग्रीन. लगेच एंट्री पडते तुमची इथं दुसऱ्याच कॅन्डलला. इथं एंट्री पडली, तुम्हाला रिवॉर्ड किती भेटतोय? 600. म्हणजे 44,600 वरून मार्केट गेलेलं आहे 45,400, म्हणजे जवळजवळ 900 पॉईंटचा रिवॉर्ड होता तुम्हाला इथं. हा 900 पॉईंटचा रिवॉर्ड तुम्हाला भेटत होता. आहे सक्सेस. लागोपाठ 4 दिवस बघितले आपण, 4 दिवस सक्सेस आहे. आता अजून एक दिवस बघू. चला तुम्ही स्वतः टेस्ट करा, तुम्ही इथून मागे ना जे झाले त्याचा टेस्ट करा. हे बघा इथं, हे बघा पहिली रेड कॅन्डल, त्याच्यानंतर ब्रेकडाऊन, रिवॉर्ड किती भेटला आहे का नाही? टेस्ट करा, एंट्री घ्या, एकदम परफेक्ट एंट्री बसते. तर मित्रांनो तुम्हाला एक चांगला प्रॉफिटेबल ट्रेड मी सांगितलेला आहे कसा घ्यायचा ते, ही स्ट्रॅटेजी वापरा आणि ट्रेड घ्या. तर मित्रांनो हे माझं नॉलेज आहे, मी तुम्हाला सांगितलंय, पण माझी कुठलीही सेलिंग आणि बाईंगची रिकमेंडेशन नाही आहे. एक माझ्याकडची माहिती ही मी तुम्हाला दिलेली आहे, तशीच आपल्या मित्रांना पण द्या आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, लाईक करा आणि मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा.